नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बहुगुणी shevgyachi rassa bhaji बनवणार आहोत. तयार होणारी ही भाजी चवीला अतिशय भन्नाट अशी लागते. शेवग्यामध्ये खूप सारं कॅल्शियम असतं व वेट लॉससाठी शेवगा अत्यंत उपयुक्त आहे व शेवग्याने हाडं देखील मजबूत होतात. त्यामुळे आठवड्यातनं एकदा तरी shevgyachi bhaji नक्कीच खाल्ली पाहिजे. चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी 250 ग्राम इतक्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. 4 शेंगा घेतल्या होत्या. आता या शेंगा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत व चिरताना शेवग्याच्या शेंगांचा बियांचा भाग असतो त्यावरती न चिरता मध्ये गॅप असतो तिथं आपल्याला शेंगा छान चिरून घ्यायच्या आहेत. शेंगा चिरत असताना याचा आपल्याला साल पण काढायचं आहे वरचं, तर खूप जास्त साल काढायचं नाही, अर्धवट असं साल काढून घ्यायचं आहे. खूप जास्त साल काढलं तर शेंगा जास्त शिजल्या जातील व शेंगा घेताना खूप जास्त जाड घ्यायच्या नाहीत, मध्यम जाडीच्या शेंगा घ्यायच्या आहेत, खूप कोवळ्या देखील घ्यायच्या नाहीत. आता या सगळ्यात अगोदर मी अर्धवट शिजून घेणार आहे. गॅसवरती पॅन ठेवला आहे. आता यामध्ये चिरून घेतलेल्या शेंगा घालायच्या आहेत व चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. खूप जास्त मीठ घालायचं नाही, अगदी चवीपुरतं घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे व हलवून घ्यायचं आहे व यावरती झाकण ठेवून हे बारीक गॅसवरती आपल्याला 2.5 मिनिटे छान शिजून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवायच्या नाहीत. आता शेंगा शिजत आहेत तोवर आपण वाटण तयार करून घेणार आहोत. इथं मी 2 मोठे तुकडे खोबऱ्याचे घेतले होते. खोबरं आपल्याला छान किसून घ्यायचं आहे व अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना खूप जास्त काळपट करायचं नाही, म्हणजेच खूप जास्त करपवायचं नाही. खोबरं छान भाजलं. आता कांदा भाजून घेऊया. तर इथं मी मध्यम मोठ्या आकाराचे 2 कांदे घेतले होते. तर कांदा भाजताना यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे व थोडंसं तेल घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परतला जातो व वाटण भाजताना शक्यतो लोखंडी तव्याचाच वापर करा किंवा कढईचा. इथे कांदा आपला छान ब्राऊन रंगावरती भाजून झाला आहे, काढून घेऊया. कांदा भाजताना पण खूप जास्त करपवायचा नाही, गोल्डन रंग येईल तोवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. भाजीमध्ये मी कोथिंबीरीची देठं घातली आहेत मूठभर. खूप जास्त पानं घालायची नाहीत, नाहीतर भाजीला हिरवट रंग येतो. आता याला पण आपल्याला काढून घ्यायचं आहे, खूप जास्त ही देठं भाजायची नाहीत. आता वाटणामध्ये मी 2 इंच आलं घातलं व 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. लसूण थोडासा जास्त घालायचा म्हणजे भाजीला चव छान येते. आपलं वाटण छान तयार झालं. आता हे आपण वाटून घेणार आहोत. त्या अगोदर इथं मी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. तर याचा आपल्याला बारीक कूट करून घ्यायचा आहे भाजीमध्ये घालण्यासाठी. तर आता वाटण वाटून घेऊयात.
तर वाटण वाटताना आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही व चांगलं बारीक असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण छान बारीक वाटलं गेलं तर भाजी छान मिळून येते. तर इथे पहा वाटण वाटून झालं. आता शेंगासुद्धा आपल्या अर्धवट अशा शिजून तयार झाल्या आहेत. या शेंगा शिजवताना तुम्ही हवं तर याला फोडणी देऊ शकता व कढईमध्ये शिजून घेऊ शकता. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तर कढईमध्ये मी 2.5 पळ्या तेल घेतलं, आवडीप्रमाणे जिरी मोहरी घालायची व सगळं वाटण यामध्ये घालायचं वाटून घेतलेलं. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. तेल सुटल्यानंतर आता पावडर मसाले पाहूयात. 2 चमचे बेडगी मिरची पावडर घेतली आहे व अर्धा छोटा चमचा हिंग घेतला आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा रोजचं काळं तिखट काळा मसाला, 1 चमचा कसुरी मेथी व अर्धा चमचा इथं मी गरम मसाला घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं किचन किंग मसाला वापरू शकता. आता हे मसाले आपल्याला वाटणामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता हे आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं छान मसाला परतून घेतला की भाजीला छान तर्री येते व छान कलर येतो. मला पाणी थोडंसं कमी वाटलं त्यामुळे यामध्ये मी परत थोडंसं पाणी घातलं व याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. तर इथे पहा आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे, मसाला छान परतला गेला आहे व थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालायची आहे व यामध्ये कढीपत्ता नक्की घाला, माझा संपला होता. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत शेवग्याच्या शेंगा. तर पाण्यासकट घालायच्या आहेत. आपण शेंगा शिजवताना जे पाणी वापरलं ते पाणी टाकून न देता आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला किती पातळ किती लपथपीत हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. मी थोडीशी लपथपीत करणार आहे. सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे व भाजीला छान उकळी आली की यामध्ये 3 ते 3.5 चमचे इतका शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजी छान मिळून येते, छान दाटसर अशी तयार होते. खूप जास्त कुटाचा वापर करायचा नाही, नाहीतर भाजीला पांढरट रंग येतो. तर इथे पहा आपली भाजी छान शिजून अशी तयार झाली. झाकण न ठेवताच ही भाजी मी छान शिजून घेतली. खूप जास्त वेळ शिजवत ठेवायची नाही, कारण आपण अगोदर शेंगा शिजून घेतल्या आहेत. सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर तयार झाली आपली शेवग्याच्या शेंगांची चमचमीत चवीला भन्नाट अशी रस्सा भाजी. शेवग्याच्या शेंगांमध्ये रोगप्रतिकारशक्ती भरपूर असते व शेवग्याच्या शेंगांमुळे आपली हाडं छान मजबूत होतात. त्यामुळे आठवड्यातनं एकदा तरी ही भाजी तुम्ही नक्की खाल्लीच पाहिजे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर शेअर नक्की करा व एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.